महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पद एकदा तरी मिळावं म्हणून पोस्टर्सवर वारंवार झळकणारे मुख्यमंत्री त्यांच्या समर्थकांना हवे असले तरी महाराष्ट्राच्या जनतेला मात्र नकोय. महाराष्ट्रात मुख्यमंत्री पदाची स्पर्धा फक्त तीन नावांमध्येच सुरू आहे. ती नावं म्हणजे devendra fadnavis, उद्धव Thackeray आणि eknath shinde. हे तिघेच महाराष्ट्रात लोकप्रिय आहेत. बाकीचे सगळे पोस्टर्स वरचे भावी मुख्यमंत्री ajit pawar, supriya sule, nana patole हे जनतेच्या सर्वेक्षणात पिछाडीवर आहेत. काय आहे एकूण हे सगळं प्रकरण समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. विधानसभेची निवडणूक अगदी दोन महिन्यांवर आलेली आहे, पण महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही बाजूंनी मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित केलेला नाही. महायुती आणि महाविकास आघाडीला स्पष्ट बहुमत न मिळाल्यास मुख्यमंत्री पद पुन्हा एकदा कळीचा मुद्दा ठरू शकतो. या सगळ्याच पार्श्वभूमीवर राज्यातील वरिष्ठ सेफोलॉजिस्ट दयानंद नेने यांनी सोळा ऑगस्ट ते पंचवीस ऑगस्ट या कालावधीत राज्यात एक सर्वेक्षण केलं. निवडणुकीनंतर कोणाला मुख्यमंत्री पाहायला आवडेल असा प्रश्न त्यांनी लोकांना विचारला आणि लोकांनी आपली पसंती त्या सर्वेच्या माध्यमातून दिली. राज्यातील जनतेचा मूड नेनेंनी केलेल्या सर्वेक्षणातून स्पष्ट दिसला. सर्वेत सहभागी झालेल्या तेवीस टक्के लोकांनी देवेंद्र फडणवीसांच्या नावाला पसंती दर्शवली, तर दुसऱ्या स्थानावर माजी मुख्यमंत्री उद्धव Thackeray एकवीस टक्के त्यांना पसंती मिळाली, तर तिसऱ्या नंबरवर विद्यमान मुख्यमंत्री eknath shinde हे आले. शिंदेच मुख्यमंत्रीपदी राहावेत असं अठरा टक्के लोकांना वाटतंय. विद्यमान उपमुख्यमंत्री अजित पवारांना सात टक्के तर sharad pawar गटाच्या खासदार supriya sule यांना देखील सात टक्के लोकांची पसंती आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole मुख्यमंत्री व्हावेत असं केवळ दोन टक्के लोकांना वाटतं, तर सर्वे सहभागी झालेल्या बावीस टक्के लोकांनी माहिती नाही हा पर्याय निवडला. अजितदादा, supriya sule, nana patole, जयंत पाटील, रोहित पवार यांचे समर्थक या नेत्यांची नावं सतत भावी मुख्यमंत्री म्हणून पोस्टरवर वारंवार झळकवतात, पण प्रत्यक्षात जनतेचा कौल मिळवण्यात मात्र या नेत्यांना अपयश आल्याचं सर्वेक्षणातून समोर आलंय. या सर्वेत नेमका कोणाला आणि किती आणि कुठून पाठिंबा मिळाला ते समजून घेऊयात. devendra fadnavis यांना प्रामुख्याने नागपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, मुंबई, पुणे, नाशिक या शहरातून पाठिंबा मिळाला. उद्धव Thackeray यांना प्रामुख्याने मुंबई, संभाजीनगर, धाराशिव आणि हिंगोलीतून पाठिंबा आहे. eknath shinde यांना ठाणे, संभाजीनगर, जळगाव, कोल्हापुरातून पाठिंबा मिळतोय.
ajit pawar आणि supriya sule या दोघांनाही राष्ट्रवादीचा प्रभाव असलेल्या पश्चिम महाराष्ट्रातून पाठिंबा आहे. nana patole यांना भंडारा आणि चंद्रपुरातून पाठिंबा आहे. एकूणच आपापल्या पक्षाचं प्राबल्य ज्या ज्या मतदारसंघात आहे त्या त्या मतदारसंघातून या नेत्यांना पाठिंबा मिळताना दिसतोय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.